नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की कायद्याची योग्य माहिती नसेल तर काय घोळ होऊ शकतो? ऐका रामभाऊंची गोष्ट. आपल्यासारखेच एक शेतकरी, बँकेतून व्याजावर TDS कापला गेला. आता तो परत कसा मिळवायचा काही कळेना. पण मग त्यांनी MahsulShahi channel पाहिलं, तिथला एक व्हिडिओ बघितला, आमच्याशी बोलले, मग आमच्या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं आणि काय, उशीर झाला होता तरी रिटर्न भरला आणि हक्काचा पैसा परत मिळाला. यावरून कळतं की बाबा योग्य वेळी योग्य माहिती किती महत्त्वाची आहे. महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वासार्ह आणि सोप्या भाषेतली माहिती हवी आहे, मग MahsulShahi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आज आपल्यासोबत आहेत महसूल कायद्यातला एकदम जाणकार तज्ज्ञ, खूप वर्षांचा अनुभव आहे त्यांना. म्हणजे सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या कितीतरी किचकट वाटणाऱ्या समस्यांवर त्यांनी अगदी सोपे उपाय दिलेत आणि शासनाने पण त्यांच्या कामाची दखल घेऊन जिल्हा आणि राज्य पातळीवर पुरस्कार दिलेत. तर आज आपण बोलणार आहोत 2025च्या नवीन आयकर कायद्याबद्दल. काय सांगाल तज्ज्ञ, काय बदलतंय नेमकं सामान्य माणसासाठी?
अगदी. नमस्कार. तर हा जो नवीन कायदा आहे तो जुन्या म्हणजे 1961च्या कायद्याची जागा घेणार आहे आणि 1 एप्रिल 2026 पासून तो लागू होईल.
अच्छा.
याचा मुख्य उद्देश आहे की ही जी कर प्रणाली आहे ना, ती अगदी सोपी करायची, पारदर्शक करायची. सरकारचं तत्व आहे, आधी विश्वास ठेवा, नंतर पडताळणी करा.
अरे वा.
म्हणजे उगाच कटकट नाही. आणि बघा, आधी कसं होतं, प्रिव्हियस इयर, असेसमेंट इयर, केवढा तो गोंधळ.
हो हो, ते जरा डोक्यावरून जायचं खरं.
बरोबर. आता तसं नाही. आता फक्त टॅक्स इयर, म्हणजे ज्या वर्षात कमवलं त्याच वर्षाचा हिशोब. किती सोपं झालं.
हे तर भारी झालं की, म्हणजे आता डोक्याला कमी ताप. पण यात सगळ्यात मोठी म्हणजे फायद्याची गोष्ट कोणती आहे?
सगळ्यात मोठा दिलासा जो आहे ना, तो म्हणजे करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवली आहे.
किती?
आधी ती 7 लाख रुपये होती, आता ती थेट 12 लाख रुपये केली आहे.
काय सांगता? 12 लाख?
हो, म्हणजे वर्षाला जर तुमचं उत्पन्न 12 लाखांपर्यंत असेल तर सरळ सरळ आयकर लागणार नाही.
अरे वा, म्हणजे शेतकरी, छोटे व्यावसायिक, नोकरदार सगळ्यांनाच मोठा फायदा झाला म्हणायचा.
अगदी. त्यांच्या हातात चार पैसे जास्त राहतील आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला पण याचा नक्कीच फायदा होईल.
म्हणजे आता 12 लाखांपर्यंत कमाई असेल तर चिंता नाही. मस्तच. पण एक प्रश्न आहे मनात.
विचारा की.
समजा एखाद्याने रिटर्न वेळेवर नाही भरला, म्हणजे कामाच्या गडबडीत वगैरे राहून गेलं, तर त्याचा जो TDS कापला गेलाय तो बुडाला का?
नाही, अजिबात नाही. ही खूप चांगली गोष्ट आहे नवीन कायद्यात. कलम 139(8) नुसार उशिरा रिटर्न भरला तरीही जो कर कापला गेलाय, म्हणजे TDS, तो परत मिळू शकतो.
अच्छा.
अनेकदा शेतकऱ्यांचं किंवा इतरांचं काय होतं, वेळेवर कागदपत्र जमा नाही होत.
त्यांच्यासाठी तर हे खूपच महत्वाचं आहे.
बरोबर, म्हणजे हक्काचा पैसा सोडायचा नाही.
अगदी, तो आपला हक्क आहे.
हे खूप महत्त्वाचं सांगितलं तुम्ही. आणि अजून एक चिंता असते बघा अनेकांना.
कोणती?
गावात किंवा दुसरीकडे एखादं घर असतं, ते रिकामं पडलेलं असतं, वापरत नसतं. त्यावर आता कर लागणार का? पूर्वी काहीतरी होतं ना असं?
हो, बरोबर विचारलत. पूर्वी गृहीत भाडं किंवा नोशनल रेंट म्हणून एक संकल्पना होती. म्हणजे तुमचं घर रिकामं असलं तरी सरकार असं गृहीत धरायचं की तुम्हाला काहीतरी भाडं मिळत आहे आणि त्यावर कर लावायचं.
बापरे, म्हणजे उगाचच?
हो. हो, पण आता नवीन कायद्यानुसार, म्हणजे कलम 23(2) मध्ये बदल आहे. जर तुमचं घर खरंच रिकामं असेल तर त्यावर असा कोणताही गृहीत भाड्यावरचा कर लागणार नाही.
बरं झालं, म्हणजे अनेकांची डोकेदुखी कमी झाली म्हणायची.
नक्कीच, खूप लोकांना याचा त्रास व्हायचा.
तुमच्या बाबतीत असं कधी झालं आहे का की रिकाम्या घराच्या कराची चिंता वाटली? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी MahsulShahi YouTube चॅनलला भेट द्या आणि हो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला, आता वेळ आहे एका छोट्याशा मिनी क्विजची. बघूया तरी किती लक्ष देऊन ऐकतायत. तयारात? सांगा पाहू, नवीन कायद्यानुसार किती लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर आता आयकर नाहीये? मनात ठेवा उत्तर किंवा कमेंटमध्ये लिहा.
आणि जाता जाता एक महत्वाची व्यावहारिक टिप देतो.
हो, सांगा ना.
हे बघा, अनेकांचं उत्पन्न करपात्र नसतं, म्हणजे 12 लाखांपेक्षा कमी असतं, पण तरीही बँकेतल्या व्याजावर किंवा इतर काही ठिकाणी त्यांचा TDS कापला जातो.
हो, असं होतं खरं.
तर अशा लोकांनी काय करायचं, बँकेत जाऊन नाईल TDS प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा. कलम 197 अंतर्गत ही सोय आहे. तुम्ही बँकेला सांगू शकता की माझं उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी आहे, त्यामुळे माझा TDS कापू नका.
अच्छा, म्हणजे पैसा अडकून राहत नाही.
अगदी. नाहीतर मग तो परत मिळवण्यासाठी रिटर्न भरेपर्यंत वाट बघावी लागते. शेतकरी बांधवांनी आणि कमी उत्पन्न गटातील व्यक्तींनी हे नक्की लक्षात ठेवावं.
आणि आता वेळ आहे आपल्या मिनी क्विजच्या उत्तराची. तर बरोबर उत्तर आहे ढुम ढुम ढुम, 12 लाख रुपये. ज्यांनी ज्यांनी बरोबर ओळखलं त्यांचं अभिनंदन. म्हणजे खरंच आता सामान्य माणसाला मोठा दिलासा मिळालाय, नाही का?
नक्कीच.
तर मंडळी, आज आपण काय काय पाहिलं थोडक्यात बघूया. एक म्हणजे नवीन आयकर कायदा 2025 करप्रणाली सोपी करतोय. टॅक्स इयरमुळे गोंधळ कमी झालाय. दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता 12 लाखांपर्यंत उत्पन्न असेल तर टॅक्स नाही. तिसरं, उशिरा रिटर्न भरला तरी कापलेला TDS परत मिळणार आहे. चौथं, रिकामं घर असेल तर त्यावर आता गृहीत भाड्याचा कर नाही. आणि पाचवं, उत्पन्न कमी असेल तर बँकेत नील TDS सर्टिफिकेटसाठी अर्ज करा, म्हणजे उगाच TDS कापला जाणार नाही.
कायद्याची भाषा जरा अवघड वाटू शकते हो, पण महसूल शाही चॅनलवर आम्ही ती एकदम सोपी करून सांगायचा प्रयत्न करतो. योग्य माहिती मिळाली आणि आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं की हे नियम समजून घेणं आणि त्याचा फायदा घेणं खूप सोपं होतं. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत अगदी नेमकं मार्गदर्शन हवं असेल तर मग महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवत राहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्की विचार करू.
अपडेट्स आणि थेट चर्चेसाठी आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, त्यातही सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आजचा हा संवाद तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना याची गरज वाटेल त्या आपल्या मित्रमंडळींपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या भागात नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.